महिन्याचा पगार हातात येतोय, पण तो कुठे जातोय कळतच नाहीये, तर मग ही सोपी बजेटिंग पद्धत एकदा वापरून बघा. समजा जर तुमचं मासिक उत्पन्न ऐंशी हजार असेल, तर ही पद्धत तुमचं आर्थिक नियोजन कसं सोपं करेल. यामागचा मुख्य नियम आहे पन्नास, तीस आणि वीस ही सोपी विभागणी. सर्वात आधी उत्पन्नाच्या पन्नास टक्के म्हणजे चाळीस हजार गरजेच्या खर्चासाठी बाजूला काढा, जसं की घरभाडं, किराणा, वीज बिल इत्यादी. यामध्ये खर्च ट्रॅक ठेवण्यासाठी बजेटिंग ॲप्सचा वापर करता येतो, त्यामुळे कुठे बचत होऊ शकते हेही लक्षात येतं. यानंतर उत्पन्नाच्या वीस टक्के म्हणजे सोळा हजार रुपये बचतीसाठी ठेवा आणि ही बचत ट्रॅक करण्यासाठी एखादा सेव्हिंग ट्रॅकर वापरणं फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे तुमचं लक्ष उद्दिष्टाकडे राहील आणि खर्च करण्याचा मोहही टाळता येईल. शेवटी उरलेले तीस टक्के म्हणजे चोवीस हजार रुपये तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींसाठी, म्हणजेच मित्रांसोबत बाहेर जेवणं, कुटुंबासोबत साजरे केलेले काही क्षण, अशा गोष्टींसाठी वापरता येते. ही पद्धत तुम्हाला खर्चाचं योग्य नियोजन करून देते आणि त्याचवेळी जीवनाचा आनंदही घेता येतो. ही पद्धत एकदा वापरून बघा, आर्थिक नियंत्रणाचा आत्मविश्वास मिळेल. काय मग, तुम्ही तयार आहात ना तुमचं बजेट सजगपणे आखायला? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर महामनी सोशलला नक्की फॉलो करा.